Mahur सहकार क्षेत्रात अग्रगण्य गणल्या जाणाऱ्या बुलढाणा अर्बन या बँकेच्या स्थानिक प्रबंधनाने कोरोना आजारापासून सुरक्षित राहण्यासाठी 11 जून रोजी दुपारी 12 वाजता ग्रामीण रुग्णालय, नगरपंचायत, पोलीस स्टेशन, महावितरण कार्यालयासह पत्रकार या कोरोना योद्ध्यांना मास्क, सॅनिटायझर, हँडवॉशचे वाटप केले. व्यवसाय हा एकमेव उद्देश न बाळगता धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक चळवळ वृद्धिंगत करून वृक्ष लागवड करून निसर्गप्रेम जोपासणे, समाजातील सर्व घटकांची समस्या जाणून त्यांना मदतीचा हात देणे आदी सहेतू उराशी बाळगून संस्थापक अध्यक्ष राधेश्याम चांडक, मुख्य व्यवस्थापकीय संचालक सुकेशनी झंवर, विभागीय अधिकारी रोशन अग्रवाल यांनी बुलढाणा अर्बन बँकेची स्थापना केली. तोच धागा पकडून शाखा व्यवस्थापक विकास जाधव, प्रवीण जोशी, पंकज चिंचोडकर, इंदल पवार, गजानन बांडे, सचिन वानेरकर, सुरेश गिर्रे, अभय लुटे, अमोल सराफ, किरण क्षीरसागर आदींनी कोरोना योद्ध्यांना वरील साहित्य वाटप केले.
संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय भाईजी उर्फ राधेश्याम चांडक, संस्थेचे chief managing director doctor Sukesh Jhawar साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नांदेड विभागाचे विभागीय व्यवस्थापक श्री अग्रवाल साहेब, नांदेड विभागाचे पालक संचालक मान्य श्री सुबोधजी काकानी साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली बुलढाणा अर्बन सामाजिक उपक्रमाअंतर्गत कोरोना काळात प्रत्येक सभासदांना, प्रत्येकांना एक सामाजिक उपक्रम म्हणून सर्वप्रथम पत्रकार संघ येथे, त्यानंतर आरोग्य केंद्र, त्यानंतर पोलीस स्टेशन आणि त्यानंतर विद्युत महामंडळ या सर्व ठिकाणी मास्क, 95 व सॅनिटायझरचे वाटप करण्यात आलेले आहे.
संजय घोगरेसह अनवर खिची, Vidarbha News, Mahur.